श्री swamisamarth. सुखी आयुष्यासाठी आपल्याला काही साधे आणि सोपे उपाय करायचे आहे, कारण त्यामुळे आपले आयुष्य सुखी आणि समाधानकारक होण्यास मदत मिळते. आता या गोष्टी म्हणजे काही उपाय नाही, तर आपले वागणे आणि बोलणे या साध्या आणि सोप्या पद्धतीने कसे असावे ते ऐका. पहिलं, कधीही कार्य करताना नकारात्मक शब्दांचा वापर करूच नये. म्हणजे हे कार्य होणारच नाही, सफलता मिळणारच नाही असे म्हणू नये. उलट प्रयत्न केल्यास नक्की यश मिळेल असे म्हणावे, कारण आपलीच नाट ही आपल्याला लागत असते. प्रयत्न दुसरा, घरामध्ये असताना कोणाही बाबत चुकीचे बोलू नये, कारण वास्तू तथास्तु म्हणत असते. कारण घरामध्ये आपण जेव्हा बोलत असतो तेव्हा आपल्या जिभेवर सरस्वती कधी बसलेली असेल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून कधीही स्वतःबद्दल दुसऱ्यांबद्दल वाईट बोलू नये. घरामध्ये बोलताना हळू आवाजात बोलावे. उपाय तिसरा, प्रयत्न तिसरा, घरामध्ये बोलताना हळू आवाजात बोलावे, कारण मोठ्याने बोलू नये. मोठ्याने बोलण्याने घरातील शुभ ऊर्जेचा ऱ्हास होतो. लहान मुलं याला अपवाद असतात, ते खेळणारच, भांडणारच आणि मोठ्याने ओरडणारच, पण त्यांची जोरात बोलण्याची सवय हळूहळू बदलण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न चौथा, घरात नेहमी दुसऱ्याचे दोष, एखाद्याचे दुःख सारखे उगाळत राहणे टाळावे. असेच का झाले, तसेच का झाले, कारण त्यामुळे आपल्या वास्तूमध्ये नकारात्मकता येते. प्रयत्न पाचवा, कुटुंबामध्ये असणाऱ्या सदस्यांना त्यांना त्यांच्या चांगल्या कामाबाबत प्रोत्साहन द्या. कधीही त्यांच्या चुका सतत काढत राहू नका, कारण त्यांच्यामध्ये चुका शोधायला बाकीचं जग तर आहेच, आणि तुम्ही पण जर त्या चुका शोधल्या तर मग तुमच्यात आणि बाहेरच्यांमध्ये काय फरक? आपण घरचे आहोत म्हणून कुटुंबामध्ये असणाऱ्या सदस्यांना प्रोत्साहन द्या, प्रेम द्या. त्यांना कायम त्यांच्याशी आपल्या चांगल्या आणि वाईट गोष्टीबद्दल चर्चा करा, सगळ्या गोष्टी त्यांच्याशी शेअर करा. यामुळे आपल्या कुटुंबामध्ये एकमेकांबद्दल प्रेम, विश्वास आणि आदर वाढेल आणि आपलं आयुष्य सुखी, साधे, सोपे आणि सरळ होईल. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.